महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणीत समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी हातकलंगले तालुका महसूल सेवक संघटनेच्या वतीनं कामबंद आंदोलन सुरू करण्यात आलं या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर हातकलंगले तालुक्यातील शासकीय कामकाज ठप्प झाले अध्यक्ष नितीन कोळी जिल्हा सचिव नेताजी पाटील उपाध्यक्ष सातप्पा रामण्णा खजिनदार विजय शिंगे सेक्रेटरी प्रवीण कांबळे सदस्य मोहम्मद जमादार असलम मुलानी अवधूत रानभरे महसूल सेवक पतसंस्था उपसभापती संदीप पुजारी यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार श्री सुशील बेलेकर यांना निवेदन देण्यात आलं या आंदोलनामुळे शासनाच्या ई पीक सेवा पंधरवडा व इतर नियमित शासकीय कामांवर परिणाम झाला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शासनानं तातडीनं महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी सेवेत समाविष्ट करण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी केली संघटनेचे कार्यकर्ते मोहम्मद जमादार यांनी सांगितलं की मागण्यांना न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे शासनानं त्वरित सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली रोहन साजने विदर्भ महसूल संघटनेने चतुर्थी संदर्भात जे आंदोलन लढा दिलेला आहे त्या संदर्भात कोल्हापूर जिल्ह्यातून सर्व महसूल सेवक सध्या परिस्थिती जुने नाव कोतवाल हे सर्व विदर्भ कोतवाल महसूल सेवक पाठिंबा देत आहेत इथून पुढे जोपर्यंत चतुर्शिनीचा जी आर बाहेर पडत नाही तोपर्यंत पूर्ण महाराष्ट्र राज्य महसूल संघटना माघार घेणार नाही ह्या पवित्र्यामध्ये सद्यस्थितीत बसून आहेत आजपर्यंत आजचा बारावा दिवस आंदोलनाचा असून तरीही शासने शासनाने त्यांची दखल घेतली नाही जोपर्यंत शासन जी आर परिपत्रक काढून काढून जे आर काढत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा मी सातापा, रामांना कोल्हापूर पो, जिल्हा हक्कण तालुक्यामधून उपाध्यक्ष पूर्ण संघटने महसूल संघटनेचे मत घेऊन बोलत आहे